आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए. सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए. ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in. Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290.
निवडणुका या निष्पक्षपाती आणि पारदर्शक घेणं हे निवडणूक आयोगाचं कर्तव्य आहे. पण त्यांनी आपलं कर्तव्य पार पाडताना बेईमानी केल्याची अनेक उदाहरणं असून सिंधुदुर्गातल्या खासदार आमदारांसह निवडून आलेले महायुतीचं सरकार म्हणजे अतिरिक्त मतांवर डल्ला मारून निवडून आलेलं सरकार आहे, असा घणाघाती आरोप महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केला आहे. ते आज कुडाळ इथं मतदार दिनानिमित्त झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. काँग्रेसच्या वतीनं आज राज्यभर जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी पत्रकार परिषदा घेऊन मतदार जागृती केली जाते. त्यानिमित्तानं ते कुडाळ इथं आले होते. पाहुयात काय म्हणालेत अनंत बरगे.
खरं तर आज मतदार दिन आहे आणि यांनी सांगितलं की निवडणूक आयोगाचा आज वाढदिवस आहे, वर्धापन दिन आहे आणि काँग्रेसने सगळ्या राज्यभर जिल्हावाईज पत्रकार परिषद आज ठेवलेल्या आहेत सगळीकडे आणि 35 पदाधिकारी आणि नेते यांना ती जबाबदारी दिली आहे. सिंधुदुर्गाची जबाबदारी मला देण्यात आली आहे पत्रकार परिषदेची, म्हणून या ठिकाणी आलो आहे. आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आमचे सहकारी जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, साईनाथ चव्हाण आणि ही सगळी मंडळी, तुम्हाला त्यांची नावं आता सगळ्यांची घेत नाही मी. विशेष म्हणजे मला 2-3 मुद्द्यांचा इथे उल्लेख करायचा आहे. निवडणुकीच्या मतदाना दिवशी मतदान संपल्यानंतर म्हणजे 5 वाजल्यानंतर 76 लाख मतदान झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. दुसरं, 19 ते 24, सन 19 ते 24 या कालावधीत फक्त 5 लाख मतदार झाले होते, वाढले होते. पण त्यानंतर आता ही 24ची लोकसभा निवडणूक झाल्यानंतर या 6 विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत 50 लाख मतदार वाढले. या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या सगळ्या बाबी अगदी स्पष्ट दिसतं याच्यातून की याच्यामध्ये घोळ झाला आहे, घपला झाला आहे, चोरी झाली आहे असं दिसतंय. आणि हे सगळं काम जे आहे ते जी प्रक्रिया राबवते संस्था, त्या संस्थेकडून करून घेतलेलं आहे. आणि जे वाढलेलं मतदान आहे, तुम्ही निष्कर्ष बघा, तेवढंच मतदान महायुतीच्या उमेदवारांना मिळालेलं आहे.
लोकसभेची तुलना आत्ता जर केली तर एकतर लोकसभेला 31 लोकसभा खासदार निवडून येतात, सगळे सर्वे महाविकास आघाडीच्या बाजूने होते, तरी असा काय चमत्कार घडला? अगदी निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर सुद्धा की महाविकास आघाडी येणार असं म्हटलं होतं आणि मतदाना दिवशी हा काही चमत्कार झाला याचा शोध आम्हाला उमगलेला नाही. या संदर्भात काँग्रेसनं वरिष्ठ पातळीवरनं निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे, त्याचं निवडणूक आयोगाने अद्यापही उत्तर दिलेलं नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, वाढलेलं मतदान परावर्तित करण्याचं काम, डायव्हर्शन करण्याचं काम निवडणूक घेणाऱ्या संस्थेने केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दलाली खालेली आहे, त्याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांची हुजरेगिरी केल्याचं दिसतंय, आम्हाला स्पष्ट दिसतंय आणि तोच आमचा आरोप आहे. आणि दरोडा घातलाय, डल्ला मारलाय, चोरी केलेली आहे या निवडणूक आयोगानं. आणि म्हणून आता आमचा कुठल्याही संस्थेवरती विश्वास राहिलेला नाही आहे. ज्या स्वायत्त संस्था आहेत, ज्या सरकार म्हणून ज्या देशपातळीवर किंवा राज्यपातळीवर काम करतात, त्या सगळ्या विकल्या गेलेल्या आहेत आणि त्या विकल्या गेलेल्या संस्थांनी हे मत डायव्हर्शन करण्यासाठी किती दलाली घेतली हा प्रश्न आम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना विचारतोय आणि यावरच आपली आजची पत्रकार परिषद आहे. आम्ही ह्या पत्रकार परिषदांचं स्वरूप हे राज्यस्तरीय असल्यामुळं त्या डेटावरती मी काय बोलणार नाही, पण त्याचा लाभ झाला नाही लोकांनासुद्धा. वाढलेल्या मताचाच इथे सुद्धा महायुतीच्या उमेदवारांना लाभ झालेला आहे, हे सुद्धा दिसेल तुम्हाला. तुम्ही आकडेवारी काढून बघा की 5 नंतरची आकडेवारी काढा, 2019 ते 24 पर्यंतची मतदान जे वाढले त्याची आकडेवारी बघा आणि आता या लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे मतदान वाढले त्याची आकडेवारीचा जर अभ्यास केला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातले महायुतीचे उमेदवारसुद्धा मतावर डल्ला मारूनच निवडून आलेले आहेत आणि त्यांना निवडणूक ही प्रक्रिया राबवणाऱ्या संस्थेने मतं डायव्हर्शन करण्याला, परावृत्त करण्याला मदत केलेली आहे. आणि म्हणून चोरी केलेल्या मतावरती, डल्ला मारलेल्या मतावरती, दरोडा घातलेल्या मतावरती इथले सुद्धा उमेदवार निवडून आलेले आहेत, हे मला सांगायला काहीच वाटत नाही. बघा, एकदम सगळंच केलं ना तर जनतेचा रोष त्यांना परवडणार नाही, म्हणून काही राज्यात त्यांनी बघ्याची भूमिका घेतली असं आमचं म्हणणं आहे. तिथे आम्ही निवडून आलो, इथं त्यांनी बघ्याची भूमिका घेतली नाही आणि म्हणून ते निवडून आले. त्यांनी याच्यात स्वतः भाग घेतला, तिथं बघ्याची भूमिका घेतली असं म्हणायचं आहे मला.